शब्दांच्या पलीकडचं दुःख. ही एक अत्यंत हृदयद्रावक, व्यथित करणारी आणि समाजमनाला हादरवणारी कथा आहे. यात एका निरागस लहान मुलीवर झालेल्या अत्याचाराचं वास्तव, तिच्या कुटुंबावर आणि तिच्या मानसिक अवस्थेवर झालेला परिणाम, तिचा संघर्ष, समाजाची नजर, न्यायव्यवस्था यांचं वास्तवदर्शी चित्रण केलं आहे. गावाचं साधं आयुष्य आणि निरागस अन्वी. साताऱ्याच्या आजूबाजूला वसलेलं एक मध्यम आकाराचं गाव. ओढ्याच्या काठी वसलेली काहीशे घरं, लांबलचक शेती आणि त्या शेतीत राबणारी माणसं. गावात वीज येते, पण जातही तितकीच सहज. तरी लोकांचं जीवन चाललेलं, शांत, संयमी. अन्वी, वय 9, गोरीपान, डोळ्यांत झळाळी, गालांवर खळी आणि कायम खळखळून हसणारी. गावातल्या प्राथमिक शाळेत चौथीत शिकत होती. तिच्या आयुष्यात आई, वडील, छोटा भाऊ आणि अभ्यास एवढंच होतं. आई, शांता, घरकाम आणि शेती करत असे. वडील, लक्ष्मण, ट्रक चालवणारे. घरी खूप श्रीमंती नव्हती, पण प्रेम आणि समाधानी जीवन होतं. शेजारचं गोविंद मास्तरांचं घर थोडं मोठं, जुनं. ते गावातले निवृत्त शाळेतील शिक्षक. पूर्वी शाळेत मराठी आणि इतिहास शिकवायचे. सध्या घरी खासगी शिकवणी करत असत. वय होतं 58, चेहऱ्यावर मिशी, डोळ्यांवर जाड भिंगाचा चष्मा. बायकोचा मृत्यू झाल्यापासून ते एकटेच राहत होते. आई, वडिलांनी अन्वीला अभ्यासासाठी त्यांच्याकडे पाठवायला सुरुवात केली. मास्तर अनुभवी आहेत, शिस्त लावतील आणि अभ्यास चांगला होईल, असं आई म्हणत असे. हळूहळू बदलणारे क्षण. सुरुवातीचे काही आठवडे सर्व काही छान चाललं. मास्तर अभ्यास घेत, कधी चॉकलेटी सवलत देत. तू हुशार आहेस, मोठी झालीस की डॉक्टर होशील, असं अन्वीच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणत. अन्वीला त्यांचं बोलणं छान वाटे. पण नंतर काहीतरी बदललं. एका दिवशी मास्तरांनी तिला म्हणालं, आज घरी कुणी नाही, तू थांब थोडा वेळ, आपलं गुपित खेळू. अन्वी गोंधळली. गुपित खेळ म्हणजे काय? तेव्हा त्यांनी तिच्या पाठीवरून हात फिरवला. तिला थोडं विचित्र वाटलं, पण ती गप्प राहिली. त्यानंतर दर आठवड्याला असं काहीसं खास शिकवणं होऊ लागलं. कधी गालावर किस, कधी पोटावर हात. अन्वी घाबरत गेली. एका दिवसाआधी, जेव्हा गावात वीज गेली होती, अन्वी अभ्यासानिमित्त थांबली. तेव्हा मास्तरांनी अंधारात ती मर्यादा ओलांडली. अन्वी रडू लागली. तिने नको मास्तर असं कित्येकदा म्हणालं. पण तो आवाज त्या बंद घराच्या भिंतींच्या आतच गुंजत राहिला. बाहेरच्या दुनियेला काहीच ऐकू आलं नाही. मौनाचा अंधार. त्या रात्रीनंतर अन्वी घरी परतली, पण ती अन्वी राहिली नव्हती. तिने बोलणं थांबवलं, अभ्यासात लक्ष नाही, न जेवण, न हसू. आईने विचारलं, काय झालं ग? अन्वी डोळे झाकून म्हणायची, काही नाही ग आई. रोज ती रडत असे, संडासात बसून, गादीखाली डोकं घालून, छपराकडे बघत. शेजारी कोणीतरी म्हणालं, तुझी मुलगी फार गप झाली आहे हल्ली. काहीतरी बिनसलेलं वाटतं ग. तरीही आईला काहीच समजलं नाही. तिचा आवाज गेला होता. तिच्या छोट्या मनात गोंधळ, घृणा आणि अपराध यांचा गुंता झाला होता. उघडं होणारं सत्य. एका दुपारी अन्वीची आई कपडे धुवत होती. तिने अन्वीची चड्डी बाजूला केली आणि तिच्या आतून आलेले रक्ताचे डाग पाहिले.
धसकाच बसला. अन्वी, काय झालं ग? कुठे लागलं तुला? ती घाबरत विचारत होती. अन्वीच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ती गडगडून रडू लागली आणि फक्त एवढंच म्हणाली, आई, मास्तर वाईट करतात. आईच्या पायाखालची जमीन सरकली. विश्वास बसत नव्हता. पण ते शब्द त्या लहानशा मुलीच्या ओठातून आलेले, इतके स्पष्ट की नाकारता न आले. ती रात्री लक्ष्मणाला सांगितलं. त्यानं रात्रभर जागून रडत, दात खोचत, हात आपटत स्वतःला दोष दिला. दुसऱ्या दिवशी पोलीस स्टेशन गाठलं. गावाचा संताप आणि पोलिसांची कारवाई. गावात बातमी वाऱ्याच्या वेगाने पसरली. गोविंद मास्तर, त्यांनीच. गावकऱ्यांनी घरासमोर गर्दी केली. काहींनी आधी विश्वास ठेवला नाही, मास्तर असं करू शकतात? काहींनी ओळखलंच होतं, पण भीतीपोटी बोलले नव्हते. नोंद झाली. पोलिसांनी त्यांना अटक केली. मास्तर तितक्याच थंडपणे म्हणाले, साजिश आहे. मी काही केलं नाही. अन्वीला मेडिकल टेस्टसाठी नेताना ती आईचा हात घट्ट धरून होती. तेव्हा तिने फक्त एवढंच विचारलं, आई, मी खरंच वाईट आहे का? आई रडत म्हणाली, नाही बाळा, तू देवासारखी निरागस आहेस. वाईट तो माणूस होता. न्यायाचं वाटेकडे. केस कोर्टात गेली. POCSO act खाली आरोप ठेवले गेले. अभियोजनाने अन्वीचे मन, स्थिती, तिचं जबाब, मेडिकल रिपोर्ट आणि इतर साक्षीदार दाखवले. अन्वीला दोनदा कोर्टात बोलावलं गेलं. तिचं समुपदेशन केलं गेलं. ती लहान होती, पण तिने सगळं खरं सांगितलं. अखेर 4 वर्षांनंतर गोविंद मास्तराला 15 वर्षांची सक्तमजुरीची शिक्षा झाली. अन्वीचा नव्याने जन्म. न्याय मिळाला, पण अन्वीचं आयुष्य तिथेच थांबलं नव्हतं. गावातून कधी हसणारे चेहरे आता टाळायला लागले. ती तेवढी का गप्प असते? काय तरी घडलेलं वाटतं. तिच्याच अंगावर का घडतं? आई वडिलांनी गाव सोडलं. साताऱ्यात एका गोच्या मदतीनं नवं घर घेतलं. अन्वी आता 16 वर्षांची होती. ती आता समुपदेशन घेत होती. तिला एक छंद मिळाला, लेखन. ती लिहायची, मी ओरडले होते. पण माझा आवाज कुणालाच ऐकू आला नाही. 10 वर्षांनंतर अन्वी आता 19 वर्षांची आहे. पुण्यातील एक नामांकित कॉलेजमध्ये मानसशास्त्र, सायकॉलॉजी शिकते. ती स्वतः बाल अत्याचारग्रस्त मुलांसाठी काम करणाऱ्या संस्थेसोबत जोडलेली आहे. ती आता समुपदेशन देते, कार्यशाळा घेते आणि व्याख्यानं देते. एक दिवशी मंचावर उभी राहून ती म्हणाली, माझ्यावर अत्याचार झाला होता, पण आज मी तो ओरखडा नाही, मी आशेचा आवाज आहे. एक मुलगी जेव्हा बोलते, माझ्यावर अन्याय झाला, तेव्हा समाजाने तिचं ऐकायला हवं. नाहीतर उद्या तीच मुलगी गप राहते आणि मरते. अन्वी एकटी नाही. अशा अनेक अन्वी आपल्या भोवताली असतात, आपल्या शाळेत, कॉलनीत, कधी आपल्या घरातसुद्धा. आज तुमचं बाळ जर अचानक गप झालं, जर त्याच्या डोळ्यांत प्रश्न दिसले, तर लक्ष द्या. कदाचित ते आई किंवा बाबा म्हणण्याऐवजी फक्त मदत करा असं सांगत असतील. ही एक गोष्ट नाही, ही अनेक अन्वींची कहाणी आहे. जगात दररोज कुठे ना कुठे अशी मुलं एका गोविंद मास्तरासारख्या राक्षसाची शिकार होतात. पण प्रत्येक मुलीला, प्रत्येक मुलाला आईसारखा विश्वास आणि समाजासारखा पाठिंबा मिळाला तर त्या उभ्या राहतील. तुमचं पुढचं वाक्य काय असावं? आपण लक्ष ठेवलं नाही तर आपल्या घराच्या उंबरठ्यावर असं काही घडू शकतं.